नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 59. मिस्टर अग्निहोत्री यांनी एका 5 स्टार हॉटेलमध्ये आलिशान पार्टी दिली होती, ज्यामध्ये बरेच VIP guest बोलवण्यात आले होते. बऱ्याच जणांना वाटत होतं की ते मुंबईमध्ये सेटल होणार आहे, म्हणून बिझनेस रिलेशन मेंटेन करण्यासाठी त्यांनी ही पार्टी आयोजित केली आहे. पण दक्ष अग्निहोत्री यांचा टार्गेट फक्त विश्वजित होता, हे मात्र कोणालाही माहीत नव्हतं. मयंकचे काही खास guest Dubai, London, America, Switzerland वरून आले होते. तो त्यांच्यामध्ये व्यस्त होता. देवेंद्र आणि वैष्णवी आलेल्या गेस्टना ग्रीट करत होते. मिस्टर दक्ष यांचं लक्ष गेटच्या दिशेने होतं. आपल्या मुलीला पाहण्यासाठी त्यांचे डोळे आसुसले होते. त्यांनी अजूनही त्रिशाला पाहिलेलं नव्हतं, म्हणून त्यांनी आवर्जून तिला घेऊन यायला सांगितलं होतं. तुम्ही स्पीच दिली तर बरं होईल, गेस्ट वेट करत आहे, देवेंद्र म्हणाले. ज्या गेस्टची आम्ही वाट पाहत आहोत ते अजून आले नाहीत, तोपर्यंत वाट पहा. बाय the way, आज माहिरा येणार होती, दक्षने विचारलं. माहिरा ही देवेंद्र यांची एकुलती एक कन्या. लहान असताना मयंक आणि तिची फ्रेंडशिप होती. तिची फ्लाईट लेट झाली आहे, येईल ती, देवेंद्र यांनी सांगितले. डॅडी! देवेंद्र यांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं तर समोर माहिरा उभी होती. माहिरा आजच्या पिढीतील स्मार्ट, हुशार आणि शिकलेली मुलगी होती. दिसायला जितकी सुंदर तितकीच शांत आणि संयमी. देवेंद्र आणि वैष्णवीने तिच्यावर चांगले संस्कार केले होते. 100 वर्ष आयुष्य आहे माझ्या लेकीला, देवेंद्र कौतुकाने म्हणाले. माहिरा धावतच त्यांच्या दिशेने येत होती. एका वेटरला तिचा धक्का लागला आणि त्या वेटरच्या हातामध्ये असलेले ज्यूसचे ग्लास मयंकच्या अंगावर सांडले, ज्यामुळे त्याचा एक्सपेन्सिव्ह सूट खराब झाला होता.
You bastard! डोळे खराब झाले आहेत का? मयंक रागाने लालबुंद झाला होता. सॉरी सर, त्याची चूक नव्हती, चुकून माझा धक्का लागला होता. माहिरा पुढे आली. मयंक तिच्याकडे खाऊ की गिळू या नजरेने पाहत होता. Who are you? आणि माझ्या पार्टीमध्ये येण्याची तुझी हिंमत कशी झाली? मयंक तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. तिच्या वतीने मी माफी मागतो. ही माहिरा आहे, माझी मुलगी. लहानपणी तुम्ही एकत्र खेळला होता. देवेंद्रने आठवण करून दिली. माहिरा डोळे बारीक करून त्याला पाहत होती. तिने मयंकला ओळखलं होतं. लहानपणी साधा भोळा आणि शांत वाटणारा मयंक असा असेल तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. सॉरी डॅडी, माझी चूक होती. माहिरा दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. It's okay बेटा, अंकलला नाही भेटणार? दक्षने हात पुढे केला. ओ अंकल, कसे आहात तुम्ही? किती वर्षानंतर तुम्हाला पाहत आहे. माहिराने त्यांना मिठी मारली. दक्ष आल्यामुळे मयंकने स्वतःचा राग कंट्रोल केला आणि चेंज करण्यासाठी आतमध्ये निघून गेला. माहिरा किती मोठी झाली आहे. दोन्ही मुलांचे लहानपण सोबत गेले होते, पण मयंकपेक्षा माहिरा समजदार आहे. दक्ष तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. हा तुमचा गैरसमज आहे हा. तिला किती वेळा सांगितलं होतं फ्रेंडसोबत ट्रिपला जाऊ नको, पण मॅडम अजिबात ऐकत नाही. आत्ताच करिअरवर कॉन्सन्ट्रेट केलं तर पुढे जाऊन त्रास होणार नाही. देवेंद्र म्हणाले. ओ डॅडी, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की या ट्रिपनंतर मी ऑफिस जॉईन करणार म्हणजे करणार. मी आईला भेटून येते. माहिरा निघून गेली. दक्ष मात्र तिलाच पाहत होते. माहिराचा स्वभाव त्यांना भावला होता. पाटील फॅमिलीचे पार्टीमध्ये आगमन झाले होते. विश्वजित आणि आरोही सोबत छान दिसत होते. आरोहीने गोल्डन कलरची डिझायनर साडी वेअर केली होती. त्यावर मोकळे सोडलेले केस आणि डायमंडचे दागिने तिच्या अंगावर शोभून दिसत होते. नव्या नवरीचं तेज तिच्या चेहऱ्यावर झळकत होतं, म्हणून जो तो तिलाच पाहत होता. देवेंद्रने फॅमिलीचं स्वागत केलं. Welcome mister Patil. देवेंद्रने विश्वजित आणि राकेश सोबत शेक हँड केला.
आपली पर्सनल भेट होईल हा विचार मी केलाच नव्हता, विश्वजित म्हणाला. आमचे सर मिस्टर दक्ष अग्निहोत्री खास दुबईवरून तुम्हाला भेटण्यासाठी आले आहेत. तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे चर्चे त्यांनी ऐकले होते, म्हणून तुम्हाला भेटण्यासाठी ते उत्सुक आहेत, देवेंद्रने सांगितलं आणि त्यांना दक्ष जवळ घेऊन गेले. Excuse me sir. देवेंद्रच्या आवाजाने दक्ष यांनी वळून पाहिलं तर समोर विश्वजितची फॅमिली उभी होती. हे आहेत मिस्टर विश्वजित पाटील आणि त्यांचे वडील राकेश पाटील, देवेंद्रने सर्वांची ओळख करून दिली. ओ, तर तुम्ही आहात mister Vishwajit Patil. Nice to meet you. दक्षने shake hand केला. हॅलो मिस्टर राकेश, तुम्हाला भेटून आनंद झाला, मिस्टर दक्ष म्हणाले. पण राकेशला त्यांचा चेहरा ओळखीचा वाटत होता. माफ करा, पण आपण याआधी भेटलो आहोत का? राकेशने विचारले. तुमची मेमरी शार्प आहे. आपण एकाच कॉलेजमध्ये होतो, फक्त आपली बॅच वेगळी होती. अमृता माझी फ्रेंड होती. तिच्या बर्थडे पार्टीमध्ये आपण भेटलो होतो, दक्षने ओळख सांगितली. ओ राईट, आत्ता आठवलं. किती वर्षानंतर आपण भेटत आहोत, राकेश म्हणाले. ही माहिती सर्वांसाठी नवीन होती. या तुमच्या Mrs Aarohi Patil. Nice to meet you ma'am, दक्षने हात पुढे केला. आरोहीने दबकतच त्यांचा हात हातामध्ये घेतला. डॅड, मयंक चेंज करून आला होता. विश्वजितला पाहून त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. त्याने कसाबसा स्वतःवर कंट्रोल ठेवला. Meet my son Mayank Agnihotri, दक्षने ओळख करून दिली. Nice to meet you, मयंकने हसत विश्वजितसोबत शेक हँड केला. आरोहीसोबत शेक हँड करण्यासाठी त्याने हात पुढे केला, पण आरोहीने त्याच्यासमोर दोन्ही हात जोडले, जे त्याच्यासाठी नवीन होतं. माझी मिसेस जुन्या विचारांची आहे, विश्वजितने सांगितलं. I am impress. आजकाल अशा मुली पाहायला मिळत नाही. मयंकची नजर फक्त तिच्यावर होती. त्यांचं बोलणं सुरू होतं तितक्यात अमृता, अमित आणि त्रिशाचे पण आगमन झालं होतं. देवेंद्रने त्यांचं पण स्वागत केलं.
हॅलो मिस्टर अमित, तुम्हाला भेटण्यासाठी खूप इच्छा होती. कशी आहेस अमृता? I hope तू मला ओळखलं असेल, दक्षने विचारले. तुला विसरून कसं चालेल? जर अमित मध्ये आला नसता तर आपलं लग्न झालं असतं, अमृता म्हणाली आणि सर्व हसायला लागले. आज बऱ्याच दिवसानंतर आपण कॉलेज फ्रेंड भेटलो आहोत. खरंच तुम्हाला भेटून आनंद झाला, अमित म्हणाले. दक्षची नजर त्रिशावर गेली. विश्वजित आणि आरोहीला सोबत पाहून तिचा चेहरा उतरला होता, म्हणून ती आपली खाली मान घालून उभी होती. कशी आहेस बेटा? दक्षने विचारलं. I am fine uncle. त्रिशाच्या तोंडून अंकल हा शब्द ऐकून दक्षला वाईट वाटत होतं, पण त्यांच्या डोळ्यातले भाव रीटाने बरोबर हेरले होते. तिच्या मनामध्ये कसला तरी डाऊट येत होता. विश्वजित, दक्ष, मयंक, देवेंद्र, राकेश आणि अमित एकत्र बसले होते. आरोहीची वैष्णवी आणि माहिरासोबत चांगली गट्टी जमली होती. तिचा स्वभाव वैष्णवीला मनापासून आवडला होता. किती गोड दिसत आहे. आजकाल असं निरागस सौंदर्य पाहायला मिळत नाही. तुमच्या लग्नाबद्दल आम्ही बरंच काही ऐकलं होतं. तुझ्या नवऱ्याला मानलं पाहिजे. त्याने फॅमिलीला झुगारून तुझ्यासोबत लग्न केलं, वैष्णवी म्हणाली. मला पण मिस्टर पाटील यांच्यासारखा मुलगा हवा आहे, म्हणून मी लग्नाचं मनावर घेत नाही, माहिरा म्हणाली. तशी आरोही हसली. हिचं अजिबात ऐकू नको. लग्न करायला नको म्हणून बहाणे करत असते, वैष्णवी म्हणाली. प्रत्येक गोष्टीची वेळ असते. मनासारखा जोडीदार मिळेल तेव्हा ती नक्कीच लग्न करेल, आरोही म्हणाली. आजकालच्या मुलीच एकमेकींना समजू शकतात. तुमचा जमाना गेला हा, माहिरा म्हणाली आणि वैष्णवीने तिला एक चापट मारली. ही मुलगी कधीच सुधारणार नाही. वैष्णवी आणि माहिराची बॉन्डिंग पाहून आरोहीला आपल्या आईची आठवण येत होती. रीटा आणि अमृता एकत्र बसल्या होत्या. तू सांगितलं नाही की लग्नाआधी तुझा बॉयफ्रेंड होता? रीटाने विषय काढला. Are you mad?
तुला समजतं तू काय बोलत आहे ते? दक्ष फक्त माझे बेस्ट फ्रेंड होते. बाकी आमच्यामध्ये तसे काहीच नव्हतं. अमृता थोडी घाबरली होती. मी कोणाचंही नाव घेतलं नाही. मग तुला कसं समजलं की मी दक्षबद्दल बोलत आहे? रीटा तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहत होती. तुझ्या मनात काय चाललं आहे हे समजण्याइतपत मी दुधखुळी नाही, अमृता म्हणाली. तुला मी चांगलं ओळखते अमृता, तू शांत बसणार नाही. अचानक मिस्टर दक्ष इंडियामध्ये येतात. त्यांचा विश्वजितला भेटण्यासाठी असलेला इंटरेस्ट मला तरी पटत नाही. या इंडियामध्ये आणखीही बरेच बिझनेसमॅन आहे, मग विश्वजितच का? कारण तुला माहीत असणार ना? रीटाने विचारलं. तुझ्यासोबत बोलण्यात अर्थ नाही. अमृता तिथून निघून गेली. पण रीटाच्या मनामध्ये नको ते विचार येत होते. मिस्टर दक्ष यांनी आपला बिझनेस प्लॅन विश्वजित, राकेश आणि अमितला सांगितला होता. पण विश्वजितला त्यांच्या प्रपोजलमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. सॉरी मिस्टर अग्निहोत्री, सध्या आमच्याजवळ बरेच प्रोजेक्ट आहेत, म्हणून तुमचं प्रपोजल आम्हाला ॲक्सेप्ट नाही. विश्वजितने डायरेक्ट नकार दिला, जे मयंकला रुचलं नाही. आमचा प्रोजेक्ट कितीतरी कोटीचा आहे, तुम्हाला बराच फायदा होईल. इनफॅक्ट आम्ही तुम्हाला पार्टनरशिप द्यायला तयार आहोत, जे सहसा कोणतीही कंपनी देणार नाही, मयंक म्हणाला. I know mister Mayank, आमचे पण काही प्रोटोकॉल आहेत. नवीन प्रोजेक्ट हँडल करण्यासाठी आमच्याजवळ टीम नाही, विश्वजितने सांगितलं. नवीन टीम तयार करता येईल. असं प्रपोजल आपल्याला पुन्हा भेटणार नाही. अभिजित आणि सिद्धार्थ हँडल करतील, राकेश म्हणाले. सॉरी डॅड, अभिजित आणि सिद्धार्थला मी नवीन बिझनेस सुरू करून देणार आहे, म्हणून त्यांची मदत होणार नाही, विश्वजित म्हणाला. तुमच्या मिसेस आरोही पाटील आहेत ना, हे नवीन प्रोजेक्ट त्या हँडल करतील. काही मदत लागली तर आपण आहोत. त्यांनाही स्वतःला प्रूफ करता येईल. दक्षने अचानक आरोहीचं नाव घेतलं. ही गोष्ट सर्वांना खटकली होती. असं असेल तर माझी मुलगी त्रिशा आहे, तिला बिझनेसची चांगली जाण आहे, अमितने मध्ये तोंड घातलं.
या प्रोजेक्टमध्ये त्रिशा येणार असेल तर माझी माघार आहे, कारण माझा तिच्यावर थोडासुद्धा विश्वास नाही. विश्वजितने त्रिशाचा जो अपमान केला होता तो अमितला अजिबात रुचला नव्हता. असं असेल तर मिस आरोही पाटील बेस्ट राहतील. त्यांना गाईड करायला तुम्ही असाल तर आमची काहीच हरकत नाही. आपण लवकरच या संदर्भात मीटिंग फिक्स करूयात, मयंकने सांगितलं. विश्वजितजवळ दुसरा ऑप्शन नव्हता. हे प्रोजेक्ट सक्सेसफुल पार पडलं तर विश्वजितच्या कंपनीला फायदा होणार होता, म्हणून नाही म्हणण्यात अर्थ नव्हता. शॅम्पेनची बॉटल ओपन करण्यात आली. त्यासोबत नवीन डीलची अनाउन्समेंट करण्यात आली. पुढे जाऊन मयंक आणि दक्ष कोणतं वादळ निर्माण करणार होते याची विश्वजितला थोडीसुद्धा कल्पना नव्हती. त्रिशाची नजर सहज आरोहीवर गेली तर ती मात्र डोळे भरून विश्वजितला पाहत होती. त्रिशा ही आरोहीच्या जवळ आली. मला जळवण्यासाठी तू आली आहेस ना? त्रिशाने विचारलं. तू समजते तसं काही नाही. जे झालं ते विसरून जा. तुझ्या समोर संपूर्ण आयुष्य आहे. मी जाणून बुजून काहीच केलेलं नाही, आरोही म्हणाली आणि त्रिशा हसायला लागली. माझं आयुष्य उद्ध्वस्त करून तू भोळेपणाचा आव आणत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू कधीच सुखी राहणार नाही. ज्या विश्वजितला तू माझ्यापासून हिरावून घेतला आहे ना, तो कधीच तुझा होणार नाही. हा माझा शाप आहे, त्रिशा म्हणाली. तसे आरोहीचे डोळे भरून आले. मी तुझ्या पाया पडते, प्लीज असं बोलू नको. आम्हाला सुखाने जगू दे. आरोहीचे डोळे भरले होते. तुझ्या याच नाटकला विश्वजित भुलला होता, पण त्याला हे माहीत नाही की तुझ्यासोबत लग्न करून त्याने किती मोठी चूक केली आहे. त्रिशा बोलायला ऐकत नव्हती. तिच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आरोहीजवळ नव्हतं. आरोही, विश्वजितचा आवाज आला तसे आरोहीने पटकन आपले डोळे पुसले आणि विश्वजितच्या जवळ गेली. त्रिशा काय बोलत होती? विश्वजितने त्रिशावर जळजळीत नजर टाकली. काही खास नाही, आम्ही सहज बोलत होतो. पार्टी संपली असेल तर आपण निघायचं? आरोहीने विचारलं. विश्वजितने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन गेला. त्रिशा त्या दोघांना जाताना पाहत होती. तिच्या डोळ्यातलं पाणी थांबायचं नाव घेत नव्हतं.
जे कमजोर असतात तेच रडत बसतात. तुला बदला घ्यायचा असेल तर स्ट्रॉंग राहावं लागेल. त्यासाठी मी मदत करायला तयार आहे. त्रिशाने पाहिलं तर समोर मयंक उभा होता. आपण आधी पण भेटलो होतो ना? त्रिशाने विचारलं. ते महत्त्वाचं नाही. काही वेळापूर्वी मी जे म्हणालो त्यावर विचार कर. मी तुझ्या सोबत आहे. मयंक निघून गेला. त्या रात्री आपल्याला मदत करणारा मयंक होता हे त्रिशाला आठवलं होतं. पण कोणतंही नातं नसताना तो आपली मदत का करत असेल हेच तिला समजलं नव्हतं. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.